काय प्रकरण झालेलं आहे याबद्दल माहिती मिळते, मात्र सध्या तरी माहिती आहे की uddhav thackeray यांच्या सभास्थानाच्या दिशेच्या ठिकाणी गोंधळ झालेला बघायला मिळतोय. uddhav thackeray आज ठाण्यामध्ये येणार होते आणि संबोधित करणार होते सभेला. तिथे अचानक गोंधळ कशामुळे उडाला, हा गोंधळ होता की केवळ गर्दीमुळे झालेला प्रकार होता याची आता माहिती आपण घेतोय. ठाकरेंच्या सभेत मनसेचा राडा, नवीन माहिती समोर येते. ठाकरेंच्या या सभेत, uddhav ठाकरेंच्या सभेत मनसेनं राडा केल्याची माहिती समोर येते. सध्या विधानसभा निवडणुकीचं वातावरण आहे आणि राज ठाकरे यांची मगाशीच आपण निकेश शार्दूल आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निकेश, नेमका काय प्रकार घडला हा?
या ठिकाणी मेळाव्यासाठी पोहोचलेले आहेत आणि मनसेचे मनसैनिक जे आहेत उद्धव ठाकरेंचा विरोध करण्यासाठी गडकरी रंगायतन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी जी आहे ती मनसैनिकांकडून केली जाते. काही वेळापूर्वी उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असतील आणि मनसेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये हातापाई देखील झालेली आहे. जोरदार राडा जो आहे तो गडकरी रंगायतन या ठिकाणी सुरू आहे. पोलिसांनी देखील कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती सुरू केलेली आहे. ज्या वेळेला uddhav thackeray गडकरी रंगायतनमध्ये आतमध्ये येत होते त्यावेळेला त्यांच्या गाडीवरती चिखल फेकण्याचा देखील प्रयत्न जो आहे तो मनसैनिकांकडून करण्यात आलेला आहे. मनसैनिक जे आहेत ते आक्रमक झालेले आहे. जोरदार विरोध जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या मनसैनिकांकडून जो आहे तो करण्यात येतोय. सर्व मनसैनिक जे आहेत ते गडकरी रंगायतनच्या बाहेर जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि जोरदार विरोध प्रदर्शन जे आहे ते मनसैनिकांकडून सुद्धा तरी करण्यात येत आहे.
बरं
आता uddhav thackeray जे आहेत ते गडकरी रंगायतनमध्ये पोहोचलेले आहेत. थोड्या वेळापूर्वी त्यांचा आता सभा मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि त्या अगोदरच मनसैनिकांनी राडा घातलेला आहे.
बरं.
काही मनसैनिकांना आपण जर पाहतो तर ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. तर अजून देखील गडकरी रंगायतनच्या बाहेर जो आहे जोरदार विरोध जो आहे तो उद्धव ठाकरेंना केलेला पाहायला मिळतो.
निकेश, राज ठाकरे नुकतंच म्हणाले होते की मराठवाड्यातल्या माझ्या सभेत ज्यांनी गोंधळ घातला त्यांना सुद्धा मी तसाच धडा शिकवेन, त्याची ही चुणूक बघायला मिळते, त्याचं उदाहरण बघायला मिळालं हे. निकेश शार्दूल आमचे प्रतिनिधी तिकडे सध्या या अतिशय गडबडीच्या वातावरणात आहेत, त्यामुळे माझा आवाज पोहोचला नसेल त्यांच्यापर्यंत, पण uddhav thackeray आता गडकरी रंगायतनला पोहोचलेले आहेत.
बायले चाले करतात, बायले चाले, बांगड्या भरा, बांगड्या चाले. चोरासारखे घुसले नसते साले तुम्ही लोक, चोरासारखे घुसले नसते. समोर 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 तुम्ही 1 to 1 केलं असतं. उद्धव साहेब ठेवा है.
तुम्ही काय विरोध करताय, काय सांगाल, काय विरोध करताय?
आमच्या देवाला त्यांनी काल डिवचलेलं आहे. आम्ही आज
तुम्ही काय, तुम्ही बांगड्या फेकला, तुम्ही काय सांगाल? तुम्ही बांगड्या पण टाकल्या, काय सांगाल?
आमच्या राजसाहेबांवर काल Beed मध्ये त्यांनी दगडफेक केली, मारामारी केली, त्यामुळे हे भगवे लोक त्यांनी, त्यामुळे आम्ही बांगड्या फेकलेल्या आहेत.
तुमचा काय विरोध आहे, काय सांगाल?
आमच्या राजसाहेबांच्या सभेमध्ये हे लोक जर मारामारी करत असेल तर आम्ही ही सभा यशस्वी होऊ देणार नाही.
आणि खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर इकडे मनसे हे बांगड्या सुद्धा इकडे फेकले आपण बघू शकतो. गडकरीला uddhav thackeray यांचा खऱ्या अर्थानं सभा होती जी आहे, थोडा सभा सुरू आहे. पोलीस आता गाड्यामध्ये भरताना एखादं बघितलं गेलं मनसेचे सगळे कार्यकर्त्यांना आता पोलीस ताब्यात घेताना दिसत आहेत. ताई, काय मागणी होती, काय सांगाल, काय विरोध होता?
आमच्या साहेबाला त्यांनी सुपारी दाखवले, गाडीवर फेकले, आमच्या साहेबाला महाराष्ट्रामध्ये अडवले. मग आम्ही कसं आमच्या ठाण्यात येऊ देणार? आम्ही पण अडवणार. आमचे राजसाहेब फक्त मराठी माणसासाठी लढतात आणि आमचा लढा तेच आहे लास्टपर्यंत.
काय विरोध होता तुमचा uddhav thackeray? तुम्ही गडकरीच्या बाहेर तुम्ही आलात, काय सांगाल?
नक्कीच आम्ही विरोध करणारच होतो, कारण की सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यावरती त्यांनी जो कालचा जो प्रकार झाला त्याचा निषेध होणारच होता 100%.
तुम्ही निषेध व्यक्त केलेला आहे, तुम्ही बांगडे देखील टाकलेले आहे तिकडे, त्यांनी सुपाऱ्या
बरोबर आहे. सुपारीचा जो जबाब आहे ना तो आम्ही नारळाने देऊ, लक्षात घ्या. त्याप्रमाणे आम्ही केलेला आहे. आमचा नेत्याचा अपमान आम्ही सहन करणार नाही. जसं जसं तोड देऊ आम्ही उत्तर देऊ, हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
पण कुठे ना कुठे इकडे तेढ निर्माण झाला नाही का ठाण्यात?
100% होणार, यापुढे पण होणार. लक्षात घ्या, आमच्या नेत्याबद्दल काय बोलला तर आम्ही वाकडं जाणार, संपला विचार.
तुम्ही बघताय तर शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते आता या बाजूला आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते सगळे आहेत जे खऱ्या अर्थाने इकडे आलेले आहेत आणि ते इथे आपला खऱ्या अर्थानं जिकडे इकडे विरोध दर्शवला गेला तिकडे विरोध दर्शवला गेलाय आणि तोच विरोध इकडे होताना आपल्याला दिसतोय.
तोच विरोध इकडे पाहायला मिळतोय, तोच विरोध इकडे पाहायला आपल्याला मिळतोय. एकंदर पाहायला गेला तर हा जो विरोध दोन्ही बाजूनी होताना दिसतोय. आज खऱ्या अर्थानं आपण बघतोय ना, कालचे पडसाद इकडे दिसत आहेत. विरोध केलेला, काय सांगाल तुम्ही?
दादा बोल, बोल दादा बोल.
विरोध केला त्या लोकांना.
ठाण्याची माणसं आहेत, नेहमी सुपारी घेऊनच काम करतात. ह्याला काही दुसरं येत नाही, ह्याला फक्त सुपारी घेऊन कामं करताच येतात. आणि बायकांना पुढे काय करताय? पुरुष आहे तर या बाहेर, आम्ही पण इथे वाट बघतोय.
काय म्हणणं आहे? तुम्ही बघू शकता ते इकडे आले होते, सगळ्यांनी विरोध दर्शवला आहे आणि हेच खरं चित्र इकडे पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना आता आपण बघतो त्यांना ट्रकमध्ये भरलेला आहे. पोलीस त्यांना खऱ्या अर्थानं आता घेऊन जातील आणि हे चित्र आपल्या इकडे पाहायला मिळत आहे. गडकरी रंगायतांच्या बाहेर आता मोठा गोंधळ गदारोळ इकडे पाहायला मिळतोय. मनसेचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता मोठ्या प्रमाणात इकडे विरोध करत दिसत आहेत. हा विरोध केलेला लोकांनी करारा जवाब मिलेगा, मिला करारा जवाब, करारा जवाब मिलेगा असं एकडे हा विरोध आहे, दुसरीकडे दुसरा विरोध आहे. एकंदर पाहायला गेलं तर हाच विरोध होताना आपल्याला दिसतोय. शिवसैनिक आपल्या सोबत आहेत. सर, विरोध केला मनसेने, काय सांगाल तुम्ही?
अरे ज्या बापाने मोठा केला त्या बापाला बेंचो ते नारळ वाढवलं, आमच्या नारळ फोडले त्यांनी. ह्या भडव्यांना, सुपारीबाजांना असंच झालं पाहिजे. मी मुंबई आणि ठाणे पोलिसांचे आभार मानतो, त्या भडव्यांना तुम्ही गाडीत बसवलं आणि यांना धडा शिकवल्याशिवाय शिवसैनिक स्वस्त बसणार नाही.
पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना आतमध्ये जायला सांगितलं, आम्ही त्यांची आज्ञा पाळली आणि नंतर या लोकांना रान मोकळं करून दिलं. हिंमत होती तर दोन हात त्यांना समोर थांबायचं होतं ना त्या लोकांनी.
आणि पोलीस वरतून आम्हालाच बोलताय, आम्हाला का बोलताय, आम्हाला का बोलताय, आम्हाला का बोलताय?
तो सुपारी काम आहे त्यांचं.
तुम्ही बघू शकता एकूण जे चित्र पाहायला मिळालं ते चित्र आता आपण बघू शकतो. हे चित्र असंच आहे की चित्र इकडे पाहायला मिळत आहे. एकीकडे इकडे बांगड्या दिलेल्या आहेत, एकीकडे बांगड्या आहेत, एकीकडे दुसऱ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत आणि तो चित्र इकडे प्रत्येक ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. गडकरी रंगायतांच्या बाहेर खऱ्या अर्थानं महाराष्ट्र निर्माण सेनानी जे खऱ्या अर्थानं काल त्यांनी ट्विट केलं होतं की आम्ही उत्तर जसं तसं देऊ, ते उत्तर आता कुठे ना कुठे त्यांनी दिलेलं आहे. हे चित्र पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला गेलं तर हा संपूर्ण चित्र घडलेलं आहे. गडकरी रंगायतांच्या बाहेर ठाण्यात ही गोष्ट घडलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
आता आमचं म्हणणं आहे का माहिती, आज बाळासाहेबांनी यांना मोठं केलं, मराठी माणसं आपली, यांना लाज वाटली पाहिजे की उद्धव ठाकरे उलटं बोलायला. आणि कोणाला हातावर मोठे झाले, हे बाकीचे कोणाला मोठे केले, ज्यांच्याकडे काही नव्हतं आज बाळासाहेबांनी त्यांना मोठं केलं आणि आज उद्धव साहेब त्यांच्या मुलाला तुम्ही नाव ठेवता, ही तुमची लायकी नाही साहेब, ही बिलकुल नाही, गलत आहे.
पण तुम्हाला वाटत नव्हतं की काल सुपाऱ्या टाकल्यानंतर आज त्यांनी बांगड्या फेकल्या?
पण आता ती काय म्हणते का, ते त्यांच्या अवकातच ती एवढी आहे ना, यांच्या अवकात तेवढीच. आता काय बोलणार आम्ही आता, का आपल्या मराठी माणसं बोलायला लाज वाटते आम्हाला.
तुम्ही बघताय खऱ्या अर्थाने इकडे बघू शकतो तर कालच्या सुपाऱ्यानंतर आज या बांगड्या टाकलेल्या आहेत. शिवसेना आणि खऱ्या अर्थानं मनसेमध्ये हा एक गोंधळ पाहायला गडकरीमध्ये मिळाला आहे आणि तोच गोंधळ आपण पाहायला मिळाला आहे. ठाणे पोलिसांनी खऱ्या अर्थानं सगळ्या मेजर्स घेऊन इकडे आले होते, पण तरीही हा गदारोळ पाहायलाच मिळाला आणि हा गदारोळ आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या आता बांगड्या आहेत, खऱ्या अर्थानं ह्याच बांगड्या इकडे टाकण्यात आलेल्या आहेत. काल जिकडे जेव्हा घटना घडली, जेव्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा ताफा थांबवला तेव्हा सुपारी टाकल्या होत्या, पण आता खऱ्या अर्थानं इकडे बांगड्या टाकलेल्या आणि हे चित्र आता इकडे पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला गेलं तर सगळ्यात मोठा गदारोळ इकडे पाहायला मिळाला. गडकरी रंगायताच्या बाहेर सगळ्या पोलीस सिक्युरिटीच्या असताना हा गोंधळ पाहायला मिळाला आणि तोच कुठे ना कुठे आता मोठा प्रश्नचिन्ह आता इकडे निर्माण होत दिसतोय. पोलिसांचा मोठा फौज फाटा इथं सुद्धा आता लावण्यात आलेला आहे. गडकरी रंगायतांच्या बाहेर हा पोलीस फाटा आहे. मोठा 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 पोलीस बंदोबस्त इकडे पाहायला मिळतोय आणि तोच पोलीस बंदोबस्त आपण इकडे पाहू शकतो. मोठा पोलीस बंदोबस्तामध्ये कुठे ना कुठे आता हे चित्र निर्माण झालेलं आहे आणि ते चित्र खऱ्या अर्थानं पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला गेलं तर मोठा गदारोळ इकडे पाहायला मिळाला. नारळ खऱ्या अर्थानं फोडलेले आहेत. एकंदर शिवसैनिक जे आहेत, uddhav thackeray गटातील जो कार्यकर्ते आहेत त्यांचा खऱ्या अर्थानं हा मेळावा आहे. भगवा सप्ताह हा आता सुरू आहे आणि तोच सप्ताह इकडे पाहायला मिळतोय. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आता इकडे पाहायला मिळतात आणि ते चित्र इथे आता निर्माण होता दिसत आहेत. हे निर्माण झालेलं चित्र खऱ्या अर्थानं आपण पाहतोय तर सगळ्या गोष्टी पाहायला गेल्या तर महत्वाच्या आहेत आणि हे चित्र आता पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला गेलं तर गोष्टी वेगळ्या झाल्या होत्या, पण तरीही हा राडा मात्र झालाच.
आम्ही त्यांना सोडणार नाही आता. नाही, नाही, त्यांनी सुरुवात केली ना, आता एंड आम्ही करणार आहोत. आम्ही लक्षात ठेवा, हा अंत आम्ही करणार आहोत. त्यांना जर हिंमत होती ना तर त्यांनी समोर अरे आमच्याच पक्षाचे
गडकरी लावून काय सांगाल याबद्दल?
कसं आहे, नेहमीप्रमाणे राज ठाकरे हे उठतात दुपारी आणि घेतात सुपारी. त्यांना दुसरा काय उद्योग उरलेला नाही आहे, पक्ष जागेवरती नाही आहे. तुम्ही आज जर बघितलं तर उद्धव साहेब वणवण फटकतायत, फिरतायत, आलं का लक्षात, लोकांच्या हितासाठी. 2.5 वर्ष उद्धव साहेबांचं काम बघितल्यानंतर लोक साहेबांवरती इम्प्रेस आहेत आणि म्हणून राज ठाकरेंना काय पोटसूळ उठलं ते आम्हाला माहीत नाही आहे. आता मध्ये सुद्धा बिन शर्ट म्हणजे शर्ट बीट काढून पाठिंबा दिला. आता त्यांच्या नेमका त्यांची पोटसूळ काय आहे ही कळायला मार्ग नाही आहे. त्यांनी जो काय स्टंटबाजी केली त्या स्टंटला आम्ही भीक घालत नाही आहोत. आम्ही पण तेवढेच बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत. आले अंगावर, घेतलं शिंगावर, ही बाळासाहेबांची शिकवण आहे. जो जो अंगावर येईल त्या शिंगावर घेणार, ही मर्दांची शिवसेना आहे, लक्षात घ्या.
पण तुम्ही या गोष्टीला कसं उत्तर देता? कारण काल सुपारी टाकल्या गेल्या तर आज बांगड्या आणि नारळ फोडला गेला.
कसं आहे की सुपारी टाकल्या गेला त्या सुपारी घेतात ना ते, म्हणून आमच्या लोकांना त्यांना सुपाऱ्या दिल्या. तुम्ही लोकांच्या काय सुपाऱ्या घेतात, ह्या आमच्याकडून सुपारी भेट घ्या, पान तंबाखू तुम्ही तुम्ही वापरा, आमच्या सुपाऱ्या घ्या आणि सगळंच बसा. हा एक मेसेज होता तो त्यांना.
तुम्ही बघू शकता हाच मॅसेज होता आणि तोच मॅसेज आता पाहायला मिळतोय. गडकरीच्या आपण आत आहोत आणि आता सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता या भगवा सप्ताह बाकी सब भंगार है.
याच ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते देखील या ठिकाणी आहेत. दादा, काय नक्की घडलेलं होतं या ठिकाणी? uddhav thackeray आल्याच्या नंतर आपण देखील गाडीजवळ होतात, काय नक्की घडलेलं होतं?
काही घडलेलं नाही, त्यांच्यामध्ये दम नाहीये. लेडीजला पुढे करून हे सगळं करतायत. त्यांच्यात दम असताना तर ते समोर आले असते. सगळ्या लेडीज पुढे करतात, म्हणजे यांच्याकडे मर्द कोण उरलेलं नाहीये. उगाच आज आमच्या साहेबांनी स्वतः सांगितलं, जी लोक त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्यावरती सुपाऱ्या फेकल्या, जरी आमच्या पक्षातला असतील तरी आमच्या पक्षाचा कुठलाही तसा अजेंडा नाहीये किंवा पक्षाची ती भूमिका नाहीये, हे सकाळी राऊत साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय.
आता महिला पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी शिवसेनेच्याच महिला पदाधिकाऱ्यांनी गळ्यामध्ये मनसेचे फ्लॅग घातले आणि या ठिकाणी संपूर्णपणे कारण आहे ते निर्माण केलेलं आहे.
आता त्या नेलेल्या त्या शिवसेनेच्या आहात का? तुम्ही जर बघितलं ना, सगळ्या बॅनरवर फोटो तुम्हाला दिसतील त्यांचे. त्यांना जर हे काही नाहीये. अविनाश जाधव याला स्टंट करून मोठं कसं व्हायचं एवढंच कळतं, बाकी हे काही नाहीये.
आता तुम्ही शांततेची भूमिका घेणार आहात का या ठिकाणी? शांततेची भूमिका, uddhav thackeray आतमध्ये भाषण सुरू आहे, शांततेची भूमिका आहे का? कारण या ठिकाणी आंदोलन कुठेतरी चिघळत चाललंय.
बाळासाहेबांनी आम्हाला एकच शिकवलंय, अंगावर आलं का शिंगावर घ्यायचं. आम्ही गप्प आहोत, तुम्ही गप्प राहा. आम्ही गप्प आहोत, तुम्ही गप्प राहा. अंगावर आल्यावरती आम्ही गप्प बसणार नाही.
काही बॅनर देखील लावण्यात आलेले होते, संपूर्ण
काढून टाकला मी सकाळी, तुम्ही बघितलं असेल, तो बॅनर काढलेला आहे.
नक्कीच पाहू शकतो आपण या ठिकाणी आहे. तर जे uddhav thackeray यांचं भाषण आतमध्ये सुरू असताना या ठिकाणी हो हा जो संपूर्णपणे आहे तो माहोल या ठिकाणी जो आंदोलनाचा आहे तो सुरू झाला. uddhav thackeray ठाण्यामध्ये येतात, गडकरी रंगायतन या ठिकाणी येतात. हा जो संपूर्णपणे विरोध आहे तो मनसेच्या वतीने वर्तवण्यात आला. मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून बांगड्या फेकून, टोमॅटो फेकून, तसेच नारळ फेकून हा जो संपूर्णपणे आहे जो विरोध आहे तो दर्शवलेला आहे. एकीकडे हे संपूर्णपणे आंदोलन सुरू असताना uddhav thackeray यांचं भाषण हे आता गडकरी रंगायतन येथे सुरू होत आहे आणि ज्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जे आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलन करताना देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि मोठा पोलीस पटा गडकरी रंगायतन बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ नितीन सहन, pudhari news, ठाणे.
ठाण्यामधला हा राडा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मुंबई, ठाणे आणि कदाचित महाराष्ट्रभरातल्या शिवसेना विरुद्ध मनसे संघर्षाची नांदी ठरू शकतो. त्याचं कारण सुपारी आधी फेकण्यात आल्या मराठवाड्यामध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यावर आणि त्यानंतर आता मनसे सैनिक आक्रमक झाले. निकेश शार्दूल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत लाईव्ह आहे. निकेश, यानंतर आता शिवसेनेच्या या मेळाव्याचं काय होणार आहे? uddhav thackeray तिकडे पोहोचलेले आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकं सगळं होऊन घुसाघुसी होईपर्यंत पोलीस काय करत होते?
नक्कीच प्रसन्न, uddhav thackeray आता नाट्यगृहात पोहोचलेले आहेत. त्यांच्या मेळाव्याला देखील सुरुवात झालेली आहे. मात्र मनसैनिक जे आहेत ते अजून देखील नाट्यगृहाच्या बाहेर आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक देखील या नाट्यगृहाच्या परिसरामध्ये आहे. uddhav ठाकरेंची ही गाडी आहे. जेव्हा ती ताफ्यात येत होती तेव्हा ह्या गाडीवरती पहिला शेण फेकण्यात आलं होतं. त्यानंतर आता ही गाडी जी आहे ती साफ करण्यात आलेली आहे. मनसैनिक जेव्हा ह्या नाट्यगृहात घुसले तेव्हा त्यांनी शिवसेनेचे बॅनर्स आणि झेंडे घेऊन त्यांनी आतमध्ये प्रवेश केला. त्यामुळे पोलिसांना किंवा ठाकरेंच्या शिवसेनेला काहीच कळलं नाही आणि तोपर्यंत या ठिकाणी मोठा राडा जो आहे तो सुरू झाला. मनसैनिकांच्या ज्या महिला सैनिक होत्या त्यांनी uddhav ठाकरेंच्या गाडीवरती जे आहेत त्या आतमध्ये येऊन अशा प्रकारे बांगड्या फेकल्या, आणलेली सडलेले टोमॅटोपासून सर्व काही वस्तू असतील त्या सगळ्या गाड्यांवरती uddhav thackeray यांच्या गाड्यांवरती फेकण्याचा प्रयत्न केला. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आला होता.